ध्ये मंत्र शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांची सलगी देणे कैसी असे सकल सुखांचा केला त्याग म्हणून तो योग राज्य साधनांची लगबग कैसी केली याहुनी करावे विशेष तरीच म्हणवावे पुरुष या उपरी आता विशेष काय लिहावे शिवरायांसी आठवावे जीवित तृणवतमानावे इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्य श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भारत माता की जय